माझ्या हातात आहे ही बघा, या आपल्या झाडाच्या आंब्याची पानं आणि नऊ ऑगस्टच्या तयारीसाठी. तर काय झाला बघू, पण मला लंगडी खेळायला लागत आहे.
आणि दात दात बारीक कर,
आणि ही बघ या आपली पौर्णिमा <laughs> मस्तपैकी सजून चालले.
तोंड बंद कर.
लेझिम खेळाय ना.
हा, लेझिम खेळाय.
आणि आणि साड्या आहे ना, हा तर सहा वारीचा नऊ वारी केले.
इकडे बघ ना ना. हा,
साडीचा लुगडा नेसवलाय माधवीने. हा एकदम एक नंबर दिसवलाय मस्त ते. ते चालले ते पण तिला परत फिरून बोलवला. आणि अजून हे बाकी आहे ते ते मालासाठी. काय झाला लावा ते. आणि पक्का नाचू नको हा, नाही तर मग लोट निसून जा, सुटून सुटून जाईल वरती. पण पा फुला लावायचे दोन चार घरी फुला कसले लावजा हा.
फुलाचं नाही काय भेटली कुठं तर लावलं तर राहू दे.
आंब्याच्या झाडाची पानं मस्त दिसत आहे. आणि आपली पानं इकडं आपल्या मालासाठी. इकडे बघ ना अय मालाला आपण फडकीचा ड्रेस शिवलाय, म्हणजे आदिवासी झेंडा ना त्याचा ड्रेस शिवलाय. हम्म इकडे बघ. हा मला काही दे सांगा. अजून या बाकी लावायचा. नाजूका आमची हा का माला ते किती टाइम झाला तिच्या केसांना ते आंब्याच्या पानात बसत नाही. माला दीदी बघू फिर पाठी मग काही दिसता. या मामाने आपल्याला गावात आणून सोडला आणि त्याच्या आता गाडीच नाही चालू होत. <laughs> आणि हे बघा इकडं आपला ए दीपक कार्यक्रम इकडं ना. हा तर आपला दीपक गांगड एक नंबर एक नंबर मुलगा गावातला, सगळ्यांना मदत करतो. आणि इकडं आता जराशी डिझाईन वगैरे. किती वाजता आहे दीपक? साडे दहा वाजताचा कार्यक्रम आहे. आणि डेकोरेशन वगैरे करायला मस्त इकडं ना दोरी बांधले आणि दोरीला फुलं आहेत, पान आंब्याची पानं, अजून त्या का शिर्डीचे फुल आणि <laughs> धक्का गाडी. तर मस्त डेकोरेशन केलं. हा आणि इथे बघा आपला आदिवासी तोडून आणलाय मागच्या वर्षी आम्ही ना गेला घटा डायरेक्ट उपटून आणला तर खणून आणला तर. हे बघा झाड तोडून आणलंय तर त्याचा कंद असेल ना तो जागेवरच असेल. एक नंबर केळीचं सोन दिसतंय वा. सो आता कार्यक्रम आहे तिकडे जाऊ आणि मग दाखवतो तिकडे काय तयार केले. मस्त रे बऱ्यापैकी तयार केले. पाऊस पाऊस ना पड नको.
नमस्कार, मी संतोष गिरे, आदिवासी जीवनाच्या नवीन एका ब्लॉगमध्ये सर्वांचं मनापासून आणि खूप दिवसानंतर आपल्या गावातून स्वागत आहे. आज खूप दिवसानंतर ऑलमोस्ट दोन महिन्यानंतर आपण आपल्या गावात आलोय. आणि एक मिनिट तिकडे कॅमेरा काय पाठी बघा, येडे वगैरे दोन मिनिटं माय बघा माय जवळ. तर आता आपण आपल्या गावात आहोत आणि सर्वात महत्वाची गोष्ट, आज आहे नऊ ऑगस्ट, जागतिक आदिवासी दिवस. संपूर्ण जगामध्ये आदिवासी दिवस साजरा केला जातो. तर जर दुसऱ्या गावात जर कुठं कार्यक्रम असताना तर आपल्याला साजरा करता आला नसता. आणि जय आदिवासी. आणि सगळ्यात महत्वाचा आणखी एक, इकडे आपला घनश्याम दादा आला नाही अजून, तयारी चालू आहे, आंघोळ वगैरे केली नाही, तो पण तयारी करतोय तो. तर आदिवासी दिवस आहे, बघू शकता मस्तपैकी तयारी करून आले आपल्या गावातल्या मुली. अं, आपली आदिवासींची शान फडकी या ना, आपल्या आदिवासीची शान फडकी, अं, आदिवासी पेहराव केलाय, कोणी लुगडं नेसलाय, कोणी फडकी घेतले, म्हणजे एक पूर्ण आदिवासी आपण आज पेहराव केलाय. कारण तर नऊ ऑगस्ट वर्षातून एकदाच हा सण येतोय, खास करून आदिवासींसाठी. सो एकदम उत्साहात हा आजचा दिवस साजरा होईल, त्याच्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा आणि आवडला तर लाईक करायला विसरू नका. तर मस्तपैकी डेकोरेशन वगैरे केलंय, दोरी बांधले त्याला, वेगवेगळ्या फुलं आहेत. आणि इकडे आपण निखिल, निखिल काय बनलाय तू? बिरसा मुंडा. बिरसा मुंडाच्या ऍक्शन करून दाखव. तर बघू शकता धनुष्य आणि बाण एक नंबर पेहराव केलाय भारी, म्हणजे अजून आपल्याला खूप काय बघायला भेटणार. सो आज आपल्याला जमलं नसतं यायला, जर बाहेर गावी जर दुसरीकडे जर कार्यक्रम असता ना तर आपल्याला यायला जमलं नसतं, आपण गावातच आहे त्याच्यामुळे आलोय. तर एन्जॉय करा ब्लॉगला. आणि चला आता बाकीचं काय काय तयारी आहे ते दाखवतो.
आता आपण आहोत आपल्या सभा मंडपात, म्हणजे जिथं आपला कार्यक्रम होणार आहे. तर आपण आहेत आपल्या गावातील शाळेमध्ये आणि इकडे बघू शकता. तर आता रॅली निघणार आहे आणि मला चालायला जमणार नाही, त्याच्यामुळे आता इथून पुढं जेवढा पण ब्लॉग होईल ना तो मला शूट करणार आहे. सो जसा पण होईल तसा ऍडजस्ट करून घ्या. आणि इकडे बघू शकता बऱ्यापैकी आता सर्व मुलं रॅलीसाठी तयार झालेत. तर जसा ब्लॉग होईल तसा ऍडजस्ट करून घ्या इथून एवढा, नंतरचा बघू आपण कसं काय करता येते. सो आता पुढील कॅमेरामॅन आपली माला माला. <laughs> सो चला आता रॅलीसाठी.
जागतिक आदिवासी दिनाचा, धरती आबा जननायक बिरसा मुंडांचा, आद्य क्रांतिकारक राघोजी भांगरेंचा, आद्य क्रांतिकारक राया ठाकराचा, आद्य क्रांतिकारक तंट्या भिल्लचा, आद्य क्रांतिकारक नाग्या कातकरीचा. एक तीर एक कमान, एक तीर एक कमान, नायक बिरसा मुंडांचा, आदिवासी दिनाचा, जागतिक आदिवासी दिनाचा, आद्य क्रांतिकारक राघोजी भांगरेंचा, आद्य क्रांतिकारक नाग्या कातकरीचा, आद्य क्रांतिकारक तंट्या भिल्लचा दिनाचा, जागतिक आदिवासी दिनाचा. बघता काय, अरे बघता काय, आद्य क्रांतिकारक राया ठाकराचा, अरे बघता काय, अरे बघता काय, आद्य क्रांतिकारक राघोजी भांगरेंचा, आद्य क्रांतिकारक राया ठाकराचा, जागतिक आदिवासी दिनाचा, कर्मचाऱ्यांच्या कल्पनेतून आज जागतिक आदिवासी दिनाच्या निमित्तानं या ठिकाणी सर्व आपल्या आदिवासी तरुणांना, या लहान मुलांना वाचनासाठी, स्पर्धा परीक्षांची तयारी करण्यासाठी एक छोटेखानी आम्ही वाचनालय आज सुरू करतोय, ज्याचं नाव आम्ही लोकशाही वाचनालय दिलंय. लोकांनी चालवलेलं लोकांसाठी आणि स्वतः स्वयंप्रकाशित व्हा. तुम्हाला कोणीही तुमचं भलं करायला येणार नाही, कुठलाही व्यक्ती भलं करायला येणार नाही, तुम्हाला तुमचं स्वतःचं भलाव करावं लागेल. आणि असा भल्याचा विचार करणारे जेव्हा लोक एकत्र येतात तेव्हा खऱ्या अर्थाने समाजामध्ये चळवळी तयार होतात. तुम्ही मदत करा, सगळ्यांनी हात लावा एकमेकांनी आणि सगळ्यांनी जोरदार घोषणा द्यायच्या आहेत सावित्रीबाई फुलेंच्या. क्रांतीज्योती सावित्रीबाई फुलेंचा, क्रांती सूर्य महात्मा फुलेंचा, विश्वरत्न भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर जयपाल सिंग मुंडांचा. पुढच्याच महिन्यामध्ये आम्ही एक कपाट खरेदी करण्याचं जरा प्लॅनिंग करतोय. तुम्हाला आव्हान असं राहील की आपल्याकडे जुनी नवी पुस्तकं जर काही असतील जी मुलांच्या स्पर्धा परीक्षेसाठी उपयोगात पडतील, अशी पुस्तकं आपण या ठिकाणी डोनेट करावी.
वाचलं पाहिजे, स्वतःला वाचवायचं, तुम्हाला दुसरा लावायचं, स्वतःला म्हणजे वाचवायला, तुम्हाला वाचवायला का या जगात कोणीही नाही, आई वडिलांपासून कोणीही नाही, माणूसच माणसाला वाचवतो, स्वतःच वाचतो. आणि म्हणून ज्याला वाचायचं आहे, व्यवस्थित जगायचं आहे, व्यवस्थित निर्णय घ्यायचे आहेत, संभाव्य धोके ओळखायचे आहेत, त्यांनी वाचलं पाहिजे. आणि वाचकच आज जगामध्ये, संपूर्ण जगाचा इतिहास पाहिला तर वाचकच पुढे गेलेले आहेत, बाकी सगळे झुंडीत सामील झालेले आहेत.
राष्ट्रीय क्रांतिकारक राघोजी भांगरेंचा.
इकडे बघ दमली. <laughs> तर पूर्ण रॅली करून आले, मला व्हिडिओ शूट करून आले आणि मी इथं बसलो होते बघा. तर आता आपण आपल्या सभा मंडपात आणि बऱ्यापैकी सगळी मंडळी जमले. त्या बाजूला तिकडे मुली आहेत ज्याने व्यवस्थित मस्तपैकी ड्रेसिंग केले आदिवासी. आणि इकडे बघा बऱ्यापैकी मंडळी आहे, ऑलमोस्ट मला वाटतं एक दोनशे ते तीनशे पब्लिक असेल आणि अजून येत आहेत अर्धे. तर करोळ, पाचघर आणि कारेगाव, कोचाळे आजूबाजू जेवढे गाव आहेत ना ते. तर इकडे आपला कार्यक्रम थोड्या वेळ सुरू होता येईल. आणि जेवढा ब्लॉग शूट केला मला नाही तर ॲडजस्ट करून घ्या. तर तिकडे आपले पाहुणे मंडळी.
जागतिक आदिवासी दिनाचा एक तीर एक कमान. या जयघोषामध्ये मंचकावरती विराजमान झालेल्या सर्व मान्यवरांना हात जोडून विनंती करतो, आपण महापुरुषांच्या प्रतिमांना पुष्पहार अर्पण करण्यासाठी सगळ्यांनी खाली प्रस्थान करायचं आहे.
जागतिक आदिवासी दिनानिमित्त आज आपण या ठिकाणी सर्वजण जमलो आहोत. आपण आपल्या महापुरुषांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण केलेले आहे, त्या सर्व महापुरुषांना वंदन करून.
मित्रांनो, जागतिक आदिवासी तर सगळीकडे साजरा होतो. आज तर जगभरात, सगळ्या जगभरात साजरा केला जातो जग आता आपण बघतो. पण जागतिक adivasi din हा आपला धांगडधिंगा करून किंवा नुसता डीजे वाजवून साजरा करण्याचा सण नाही, तर तो आपल्या घरात आपल्या आद्य क्रांतिकारांचे फोटो लावून व त्यांचे विचार घेऊन तो साजरा करण्याचा आपण एक प्रयत्न करू.
जो adivasi din हा आदिवासी युवा समाज फाउंडेशन करतो तसं एकही संघटना साजरी करत नाही. प्रत्येक ठिकाणी फक्त डीजे लावून दिवसभर नाचले जातात आणि नाचले की दारू पितात आणि घरी सुटतात. कोणाचे ऍक्सिडेंट होतात, पाय मोडतात, काय होतं कोणालाच समजत नाही. ते तिकडेच पडलेले असतात दवाखान्यात, त्यांना तिकडे परस्पर घेऊन गेले जातात. पण तसं आदिवासी युवा फाउंडेशनच्या मंचावर कधीच होत नाही. इथं एकदम शिस्त पद्धतीने adivasi din हा साजरा होतो.
आपल्या आदिवासी युवा फाउंडेशन कोचाळा शाखेच्या वतीनं त्यांना हे बक्षीस म्हणून त्यांना आपण द्यावं. या केलेली आहे. मी त्या मुलांचं कौतुक तर करतोच करतो, खऱ्या अर्थाने कौतुक केलं पाहिजे त्यांच्या आई वडिलांचं. जोरदार टाळ्या वाजा आजीसाठी. क्रांतिकारकांचा हुबेहूब असा पेहराव त्यांनी या ठिकाणी केलेला आहे.
रॅली न आल्यामुळं दुःख वाटलं, डोळ्याला पाणी आलं सकाळी. पुरुषोत्तमला बोललो, अरे काय बाबा, काय थोडं बेकारच वाटतंय, काय करायचं. मग आम्हाला वाटलं बाबा आता इकडनं करवलं रॅली आली का येईल कारेगावमध्ये, आपण रॅलीत मिक्स हो, नंतर जाऊ तिकडं करवळ कोचाळ्यात.
आजचा आदिवासी युवा फाउंडेशनचा कार्यक्रम बघून आम्हालाही थोडंफार काहीतरी शिकण्यासाठी मिळालं. कालच्या ज्या कार्यक्रमाच्या त्रुटी होत्या, सन्माननीय अध्यक्षांना मी सांगू इच्छितो का तुमचा कार्यक्रम पाहून आमच्या कार्यक्रमातली त्रुटी आम्ही दूर करू.
चांगले पुढं जातील. आणि मी अनपढ आहे, एवढं मला मोबाईलमध्ये काही कळतही नाही, पण मग एवढा भारी असे मेसेज येतात, बागले सर काही बरेच बरेच लोकांचे असे मेसेज येतात वाचण्यासारखे.
या या कारेगाव शाखेची मुलुक मैदान तो टाळ्या वाजवा आपल्या तरुणांसाठी.
खरंच मी आदिवासी आहे का? अहो खरंच मी आदिवासी आहे का? हो, मी आदिवासीच आहे. या दऱ्यातला, या मातीतला, या खोऱ्यातला मी आदिवासी आहे. हो, मी आदिवासीच आहे. या डोंगरातल्या, या नदीतल्या, या जंगलात राहणारा मी आदिवासी आहे.
आपल्याला लोक विचारतात आदिवासी म्हणजे काय, आदिवासी म्हणजे काय, ते बोलतात की वनवासी. आपल्याला काही लोकांनी वनवासी सुद्धा शब्द दिलेला आहे, पण वनवासी नसून आम्ही आदिवासी आहोत. आदिवासी म्हणजे आधीपासून वास करणारा मनुष्य म्हणजे आदिवासी.
आणि आमचे आदिवासी युवा फाउंडेशनचे कार्यकर्ते यांनी मनावर घेऊन हा सक्सेसफुल कार्यक्रम आणि निसर्गातली अनेक वनस्पती संपत्ती आपल्याला तिथं प्रदान केलेली आहे. त्यांनी जणू रात्री सुद्धा जाऊन त्यांनी अवगत केलेली की आमची पर संस्कृती आम्ही कशी जपावी आणि काय करावं हवं, हे त्यांनी त्यांच्या कार्यक्रमातून, त्यांच्या लेखाजोख्यातून आणि येणारे जे आपले इंटरेस्ट गेट आहे ते सगळं दाखवून दिलंय का आणि आदिवासी हा निसर्ग मालक आहे, निसर्गाचा पूजक आहे.
आपल्याला एक गोष्ट कळाली पाहिजे की आपली जी आदिवासी जी संस्कृती आहे, जी ताकद आहे, जे आपलं वैभव आहे ते आपल्या शिक्षणात आहे. आणि जी आपली शिकलेली मुलं आहेत ते आज आपलं नाशिक, palghar या ठिकाणी आंदोलन करतायत. मग खरं आपण आज आदिवासी दिवस साजरा करतोय, त्या दिवसाचं महत्व हेच महत्व आहे का आपण इथे फक्त शक्ती प्रदर्शन करणं? तर नाही.
कायम आपल्या या संघटनेच्या कार्यक्रमाला आपल्या पारंपरिक वेशामध्ये या विद्यार्थिनी येत असतात. खूप खूप धन्यवाद.
सन्मान करायचा आहे.
आपण वर्षभरातून एकदा का होईना जगामधील आदिवासी जागे होतात आणि उद्यापासून झोपी जातात. पण आदिवासी युवा समाज फाउंडेशन असं कार्य करतं की प्रत्येक दिवशी आदिवासी समाज संघाचे कार्य कार्यकर्ते काम करत असतात आणि म्हणून इतरांपेक्षा आपले कार्यक्रम वेगळे आहेत.
आजचा जो दिन साजरा करत आहोत आपण, jagtik adivasi divas, जगाने मान्यता दिलेला दिन आहे. ज्या आदिवासींना जगाने मान्यता दिली तो दिन आहे आणि तो दिन आज सगळीकडे साजरा होतोय. युनोमध्ये काही आदिवासी विरोधकांनी त्या परिषदेमध्ये जाऊन सांगितलेलं आहे, भारतात आदिवासी नाही, संपला. आता चोवीसची घटना आहे, चोवीस एप्रिलची घटना आहे, सत्तावीस एप्रिल दोन हजार चोवीस म्हणजे तीन महिने झाले तिकडे जाहीर केलंय आदिवासी नाही भारतात.
या गावातील सर्व युवा तरुण, खरं तर आता माझ्याकडे प्रत्येकाचं नाव घेत नाही, पण अगदी ही फ्रेम बनवण्यापासून तरी हे एक एक फुल तोडण्यापासून या रस्त्याला सजवण्यासाठी दोऱ्या बांधण्यापासून तर प्रत्येकाने मदत केली, एक एक रुपया मदत केली.
वेशभूषा सर आणि त्यांच्या पत्नीचा या ठिकाणी सन्मान होत आहे.
पुन्हा एकदा आपण आता म्हणजे मंडपाच्या बाहेर आलोय, सभा मंडपाच्या तिकडे तयारी चालू आहे, जरा साफसफाई झाले कारण आपला कार्यक्रम संपलाय, मस्तपैकी साजरा झाला. अं, पावसामुळे आपल्याला ते लेझिम वगैरे नाही दाखवता आला कारण पाऊस बराच पाऊस आलता, परंतु ऑलमोस्ट मला वाटतं एक साडेतीन तास आपली सर्व मंडळी एकदम भारी कार्यक्रम साजरा झाला. अं, अं, तुम्ही भगतपाडच्या ना? आंबेचपाडच्या, आंब्याच्या पाडा, अं, भगतपाडा, अजून अं, करोळ, पाचघर, अं, कारेगाव, खडूचीवाडी, मी बरेच अं, ठिकाणची मंडळी आलती. अं, थोडी थोडी काय ना पण बऱ्याच ठिकाणची, कारण ना आजच्या दिवशी ना भरपूर ठिकाणी अं, कार्यक्रम म्हणजे कसा अं, साजरा केला जातो. अं, खास करून mokhada jawhar या भागात ना अं, मोठा उत्सव साजरा केला जा- जातो. पण तिकडे डीजे वगैरे गाणे वगैरे लागून नाचतात दिवसभर. पण आमचा तसं नाही, दरवर्षी आम्ही आमच्या भागात ना फक्त एक अं, प्रबोधनाचा कार्यक्रम घेतो. अं, आपला जर डान्स कुठला जर दाखवता आला तर ते दाखवतो, बाकी नेहमी दरवर्षी आपण असाच कार्यक्रम घेतला जातो. सो आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, चॅनल नवीन असेल चॅनल सबस्क्राईब पण करा आणि आपल्या मित्र इतर आदिवासी बांधवांना पण हा चॅनल व्हिडिओ पाठवा. सो काळजी घ्या आणि सुरक्षित राहा. धन्यवाद. जय आदिवासी. जाता आता आपल्या शेवटचा आदिवासी दिनाविषयी दोन शब्द.
आज जागतिक आदिवासी दिन सर्व जगामध्ये मोठ्या आनंदात साजरा होत असताना आज आपण कोचाळा या गावी जागतिक आदिवासी दिन साजरा करत असताना कोचाळा येथे मोठ्या आनंदात आणि उत्साहात आपली संस्कृती, जल जंगल जमीन, त्याचबरोबर संस्कृती आणि संविधान याबद्दल अनेक कार्यकर्त्यांनी चांगली अशी माहिती दिली. ती माहिती घेऊन आज आमचे कार्यकर्ते, संस्कारदीपचे विद्यार्थी आणि विद्यार्थिनी सर्व कार्यकर्ते घेऊन चाललेले आहेत. आजचा कार्यक्रम खूप छान झाला आणि येणाऱ्या काळात आपल्या हक्क आणि अधिकारासाठी आपण लढा देणार आहोत. त्यासाठी सर्वांनी तयार व्हायचं आहे. सर्वांना जय आदिवासी.
जय आदिवासी.